अडगळीची खोली, जी प्रत्येक सिरियलमध्ये असते अडगळीची खोली, ती ही स्टोरेज रूम. वाव, अडगळीच्या खोलीत काय काय करतात ना सिरियलमध्ये. 51 लॅक बोलले आपण किंवा 50K, ठीक आहे. 50K जर तुम्ही मला या
हावरी हावरी हावरी, महिना महिना व्लॉग टाकायचे नाही आणि डायरेक्ट तुला 1 लाख व्ह्यू पाहिजे.
वर्ष या कॅमेऱ्याच्या मागे जो माझा भाऊ आहे ना, तो आम्हाला खूप इन्स्पायर करत असतो या सगळ्या गोष्टींसाठी.
हो गॉड, कारण तो सिरियल,
कारल्याची भाजी, कारल्याची भाजी, भोपळ्याचे घारगे, भोपळ्याचे घारगे, भात, अळूवडी आणि विलायती फणसाची भाजी स्पेशल. फणसाची भाजी स्पेशल आमच्या कासरावरून आलेली आहे. अरे वा. पापड, लोणचं, मिरची, मिरची, मिरची तळलेली.
हॅलो, तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी छान आमचं हे टुमदार घर तुम्हाला आतून दाखवणार आहे, बाहेरून दाखवणार आहे. म्हणजे घराचं आपण दर्शन घेणार आहोत. आमच्या हा मुळात परिसर सगळा खूप खूप वेगळा होता. आम्ही लहानाचे मोठे झालो तेव्हा हे अंगण वेगळं होतं, इथे गोठा होता, त्यानंतर हे छप्पर वगैरे नव्हतं, इथे ही वाट नव्हती, इथून गाड्या नव्हत्या येत. आता इथे कार्स यायला लागलेल्या आहेत. So everything has changed. So let's go. आमचं थोडंसं वेगळं घर तुम्हाला मी दाखवते. हा राघव, राघव हे काय आहे?
मोठं घर.
मोठं घर आहे. इथे आपण चप्पल काढूया. हे आमचं अंगण सुंदर, आणि ही आमची तितिक्षा Tawde जी सतत या झोपाळ्यावर बसलेली असते.
कारण इथे नेटवर्क
अच्छा, सो गावी आपण जरा विदाऊट नेटवर्क राहायला येतो, परंतु या मुलीला
फक्त माझ्या सबस्क्रायबर्ससाठी मी इथे बसले, कारण मला
यात सुद्धा दिदी तिच्या
कारण डेली व्लॉग्स येणार आहेत.
व्लॉग एडिट,
तुम्हाला डेली व्लॉग्स बघायला मिळणार आहेत तितिक्षा Tawde या चॅनलवर.
ते पण पार तिकडे वेशीपाशी जाऊन तिकडे नेटवर्क आहे तिथे जाऊन मी अपलोड करणार आहे.
आणि माझे व्लॉग, माझे हो, हिचं डेडिकेशन बघा की ती रोज इथे रेकॉर्ड करून व्हिडिओ फुटेज ती जाते वेशीवर, कारण इथे नेटवर्क.
तर एडिट करते आधी मी रात्री एडिट करते.
बरं, एक एक तू सांग स्टेप बाय स्टेप की किती मेहनत तू घेतेस.
आधी मी रात्री एकतर मी शूट करते, त्यात एडिट करते, आणि असंही होऊ शकतं की या भजनावरती कॉपीराईट इश्यू वगैरे येऊ शकतो, मग तर मग मी हारले. पण हे सगळं काही घेऊन मी वेशीपाशी जाणार आहे जिथे 4G network येतं आहे तर एका सर्टन एरियामध्ये, आणि मी तो अपलोड करणार आहे. सो व्ह्यूज चांगलेच पाहिजेत.
काम सुरू आहे. येस बाळा,
नाही नाही, बाहेर नाही जाऊ बाबू, आतमध्येच चालव.
इथे एक छोटंसं वॉर होत आहे. मला पण ओरडा पडला बाबू, यालाही सायकल चालवायची आहे बाहेर.
आम्ही सायकल आतमध्ये घेणार ना, गेट लावून घेणार.
जा जा जा, सांग सॉरी, मी परत नाही जाणार.
तर अशा प्रकारे हे आमचं अंगण, हा झोपाळा. Let's go inside. हे काका बसले तिथे. काका हाय करा प्लीज. आणि ती आमची छकुली. छकुली से हाय. Welcome home. सगळ्यात आधी आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आमचं हे देवघर पूर्वीपासून असंच आहे. थोडे रंग बदलले आहेत, फोटोज बदलले आहेत, पण ही बाप्पाची जागा आणि इथली ही जागा तशीच आहे वर्षानुवर्ष. तर हा आमचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमला काय म्हणतात रे? हॉलला काय मराठीत काय म्हणतात? काय
नाही, वळाई मधली पुढची.
वळती ना नाही,
ही वळाई मधली.
हा हे लोटा, याका म्हणतात लोटा. आणि लोट्यातून आपण जाता वळईत. तुमका मालवणीत एक व्हिडिओ करून देऊचा माका. नाही आता लाईट नाही लावणार आपण, कारण बाबू झोपलेलं आहे. तर तुम्हाला हे असं छान वळई बघायला मिळणार आहे अंधारातली. आणि ही मुद्दाम तुम्हाला अशी बघायला मिळते कारण तुम्हाला मला ते झरोके दाखवायचे आहेत. पडसं इथून सगळा उजेड येतो. सो जेवढा तुम्हाला दिसते ना मी, सो हा या कौलारू घरातून येणारा उजेड आहे. इथून आपण जाणार आहोत किचनमध्ये. किचनमध्ये चाललेली आहे जेवणाची तयारी. आजचा मेन्यू काय आहे?
वरण भात,
वरण,
आणि
ताकाची कढी, पावट्याचं हिरडं.
बिरड,
बिरडं आणि
बिरडं का हिरडं, हा बिरडं, वालाची भाजी, कारल्याची भाजी, भोपळ्याचे घारगे,
वालाची भाजी. वालाला किती नाव आहेत तुम्हाला माहिती आहे का? कारल्याची भाजी, भोपळ्याचे घारगे.
भात, अळूवडी,
आणि विलायती फणसाची भाजी स्पेशल आमच्या कासरवरून आलेली आहे.
विलायती फणसाची भाजी स्पेशल,
अरे वा,
पापड, लोणचं, मिरची,
मिरची
मिरची तळलेली,
तळलेली
ताक मिरची,
तळलेली मिरची.
ताकातली मिरची. असा मेनू आहे. सगळ्यांनी जेवायला या.
भाकरी.
भाकरी हो.
काय संपत नाही आजचं मेन्यू, आज मज्जा येणार आहे. बरं, हे आपलं किचन. इथे एक रूम आहे, इथे सगळं धान्य वगैरे ठेवलं जातं. आणि इथे सुद्धा एक रूम आहे, हे उघडू शकतो ना?
अडगळीची रूम.
अडगळीची खोली, जे प्रत्येक सिरियलमध्ये असते अडगळीची खोली, ती ही स्टोरेज रूम. वाव.
स्टोरेज.
अडगळीच्या खोलीत काय काय करतात ना सिरियलमध्ये. ही एक रूम, इथून आपण चालले. मम्मा बाळावर लक्ष ठेवा जरा जरा. आले. इथे एक बेडरूम आहे सामानाची, पण इथे झोपतात सुद्धा. इथे पूर्वी बेडरूम होती, पण आता माणसं जितकी येतात त्याप्रमाणे आपण ठरवतो की कोणती रूम काय करणार आहे. इथेही एक खोली आहे. छकुली, आपण तिथून एक राऊंड मारणार आहोत. छकुलीची रूम बघू. अय, छकुलीची आर्ट, कम here. आपल्याकडे एक आर्टिस्ट आहे बाय the way, Bhagyalakshmi, आणि तिने हे बनवलेलं सुंदर चित्र. छकुली, अगं ये, आर्टिस्टला तर समोर बोलवा.
मॅच होत.
छकुली, हे काय आहे, स्टोरी काय आहे या पेंटिंगच्या मागची?
ते व्यास ऋषी आहेत आणि हे महाभारत त्यांना सांगतायत गणपतीला आणि तो लिहितोय महाभारत.
काहीतरी की
ते बघतायत त्यांना ते काय करतात.
ओ, आणि हा पक्षी म्हणजे
असंच नेचरमध्ये पक्षी असतात ना.
किती सुंदर. तू हे वाचलेस का? म्हणजे तुला ही गोष्ट माहिती आहे का?
हां.
काय सांगशील या गोष्टीबद्दल थोडंसं? बोलावं लागेल तुला आपल्या ऑडियन्सशी. बाय the way, आपण छकुलीला जास्त कॉन्शियस नको करूया. आपण काय करूया माहिती आहे, आपण तिच्याकडून हे जाणून घेऊया की ती काय शिकते एक्झॅक्टली. काय शिकतेस तू?
मी अप्लाइड आर्ट शिकते.
Applied arts. आता ह्याच्यातलं मला फार माहीत नाही, बट एवढं माहिती आहे and we all are very very proud की ती लहानपणापासून चित्रकलेत आणि या सगळ्या कलांमध्ये खूपच पारंगत होती आणि आत्ता तिला चान्स मिळाला आहे जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण पूर्ण करण्याचा, तर ती ते करते आहे. And we are very very proud of you की तुला तिथे ॲडमिशन मिळालं अँड कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आम्ही वाट बघतोय की तू काय काय शिकून काय काय प्रगती करणार आहेस. So let's go in that room. हे काका काकूंचं खोली, इथून त्यांचं किचन. इथे कुठेच लाईटची गरज नाही आहे, सगळीकडे इतका सुंदर हा प्रकाश आहे.
हे बघ, इथे बघ.
इथून जाऊया. इथे एक खोली, इथे आजीची खोली. अँड आपण इथून परत आलेलो आहोत परत वळईत. We are back in Valai. हे असं आपलं घर किती सुंदर, असं पूर्ण गोल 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 राऊंड करून आता आपण बाहेर जाऊया आपल्या अंगणात. तर हे आमचं सुंदरसं क्यूटसं घर जिथे आम्ही लहानपणापासून येतोय. खूप आठवणी आहेत, म्हणजे प्रत्येक रंग बदलताना बघितले आहेत, झाडं मोठी होताना बघितली आहेत. आम्ही मे महिना आणि गणपती असं यायचो लहानपणी इथे. आता जरा गुड्डा इकडे ये ना 2 मिनटं गप्पा मारायला. आपल्या व्लॉगमध्ये आपण इन्व्हाइट करतो आहोत तितिक्षा Tawde यांना. टाळ्या. थोडा वेळ ये ना, मला जरा माझ्या बहिणीशी गप्पा मारू दे इकडे.
हाय हाय.
मी आपलं घर दाखवलं आपल्या ऑडियन्सला आणि त्यांना सांगितलं की आपण इथली प्रत्येक गोष्ट बदलताना बघितली आहे लहानपणापासून आणि आता लग्नानंतरसुद्धा आम्ही इथे येऊन गणपती एन्जॉय करतो, सगळ्यांसोबत वेळ घालवतो, वेळात वेळ काढून ट्राय करतो इथे यायचा. बरीच वर्ष येता नव्हतं आलं. आता कसं वाटतं तुला इथे येऊन हे सगळं असं सुंदर बघून?
अजून तसंच सुंदर आहे, ह्याचाच खूप आनंद आहे. थोडं डेव्हलप झालं आहे. आधी म्हणजे जसं हे सांगितलंच असेल की अशी शेणाने सारवलेली जमीन असायची किंवा इथे सुद्धा अशावर आपण त्या काय बरं नारळाच्या झाडाच्या ज्या झावळ्या असतात त्या घातलेल्या होत्या. आता सगळं एकदम काकांनी एकदम स्ट्रॉंग करवून घेतलं आहे. पण अदरवाईज हे सगळंच खूप वेगळं होतं. क्रिकेट खेळून खेळून उकरलेली इकडची माती होती सगळी.
<laughs>
आणि गणपती असा असायचा की जवळपास एक 40-50 माणसं तरी घरात असायची, कारण आम्ही भावंडच एवढी होतो, सगळे भाऊ त्यांची मुलं. पण आता अर्थात सगळ्यांचे लग्न झाली आहेत आणि सगळेजण आपापल्या घरी असतात. सो आत्ता एकंदर नंबर कमी वाटतो, बट तरी I am very happy की आम्ही म्हणजे आम्हाला अजूनही ह्या जागेची आमच्या बालपणामुळे खूप जास्त ओढ आहे. जिथे जिथे आम्ही ज्या ज्या कोपऱ्यात जातो आम्ही घरातल्या, त्या प्रत्येक कोपऱ्याची काही ना काहीतरी आठवण आहे. मग भलेही मग चुलीच्या बाजूला बसून चहा पिणं असू दे किंवा मग मधल्या खळ्यात, खळ्यात नाही काय बरं वळईत, वळईत बसून जेवण, हा खळा, वळईत बसून जेवण करणं असू दे.
वळीत हा खळा.
सो ह्या सगळ्या गोष्टी खूप लहानपणापासनं आमच्या अशा मनात कोरल्या गेल्या आहेत.
हा हां आले.
गाव म्हटलं की पहिल्या या गोष्टी दिसतात. असं भरलेलं केळीचं पान दिसतं, छान गणपतीची मूर्ती आणि तो असा धुपाचा सुगंध, हे सगळं आठवतं आणि भरपूर भावंड आठवतात आणि तेच अनुभवायला आम्ही दरवर्षी इथे येत असतो.
वाव, किती छान बोलली ग तू. असं का नाही मला बोलता येत तुमच्या सगळ्यांशी?
<laughs>
मी पळत पळत घर दाखवलं आपलं.
हो, घर दाखवलं. असं काय,
ह्या
हो
माझा केला होता लास्ट.
होम टूरला जर तुला 50K views आले ना, तर तू सुरू करणार ब्लॉग डेली, म्हणजे डेली म्हणजे ऍटलिस्ट आठवड्यातून एकदा.
हां, जर मला या व्हिडिओला तुम्ही 51 lakh बोलूया आपण किंवा 50K, ठीक आहे, 50K जर तुम्ही मला या
हावरी हावरी हावरी, महिना महिना व्लॉग टाकायचे नाही आणि डायरेक्ट तुला 1 लाख व्ह्यू पाहिजे.
वर्ष, या वर्षीचं फर्स्ट व्लॉग आहे हे.
हो गॉड, what
या कॅमेऱ्याच्या मागे जो माझा भाऊ आहे ना, तो आम्हाला खूप इन्स्पायर करत असतो या सगळ्या गोष्टींसाठी.
कारण तो सिरियस यूट्यूबचा एक ऑडियन्स आहे आणि त्याचं म्हणणं आहे की आम्ही डेली व्लॉग सुरू करावेत.
ऑडियन्स आहे. आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल? ही तर करतेच आहे गणपतीचे डेली व्लॉग्स, हिच्या चॅनलवर बघा ना.
गॉड, स्ट्रेसफुल झालं यार लाईफ.
प्रेशर दिलाय.
गणपतीचे डेली व्लॉग्स, हा गणपतीचे डेली व्लॉग्स असं त्यात पण एक सबटायटल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आमचं घर आणि आपण ह्या व्हिडिओचा एंड इथे करणार आहोत. बबलू, तुला जरा विदाऊट चप्पल माझ्याबरोबर यावं लागेल. ए बाबूकडे बघशील जरा मधल्या खोलीत वळीत, मी आहे इथे, एका मिनटं फक्त बघ.
इथून माझं एक खूप फेवरेट चित्र आहे कायम, तिथे मी तुम्हाला घेऊन जाते. बबलू, तू इथे उभा राहा आणि मी इथे उभे. टाडाम! This is the favourite place of mine. मला हे दृश्य खूप आवडतं. हे असं ट्रायंगल कौलारू घर आणि इथे मी उभी आहे आणि तुमच्याशी बोलते. अशा प्रकारे मी ही होम टूर इथे संपवणार आहे. This is my beautiful house. Thank you so much हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघण्यासाठी अँड thank you God की इतकी सुंदर फॅमिली आणि इतकं सुंदर अनुभव या जन्मात आम्हाला बघायला मिळतो आहे. सो असेच बघत राहा व्हिडिओज. बाकी सगळे व्हिडिओजसुद्धा कोकणातले तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये कळवा. बाय.